म्हणून तिनं या पूर्ण शाळा चुकवली शुक्रवारी आणि स्वीडन नावाचा देश आहे त्याच्या संसदेच्या बाहेर ती बसली एक दिवस आणि तिला तिनं नाव दिलं फ्रायडे फॉर फ्युचर. जगभरातली आम्ही सगळी मुलं शुक्रवारी रस्त्यावर उभे राहणार आहोत आणि या पृथ्वीचा नाश थांबावा म्हणून आम्ही आंदोलन करणार आहोत. एक वर्षभरामध्ये ही पोरीचं आंदोलन पाच लाख पोरांच्या पर्यंत पोहोचलं आणि यासाठी युनोला दखल घ्यावी लागली. ती पोरगी बोलली आहे चार मिनिटं आणि तिनं प्रश्न केलाय बाप पिढीला, बापाला विचारलंय, सगळ्यांच्या बापाला विचारलं, सगळ्या राजकारण्यांना विचारलं की तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी आम्ही जगायला नको असं तुम्हाला वाटतं का? आम्हाला जी पृथ्वी आमच्या ताब्यात देताय ती नश्वर होणारी देताय का? सगळी जीवसृष्टी संपवणार आहे तुम्ही, आम्ही जगणार कसं? ती पोरगी प्रश्न विचारते सोळा वर्षाची. पेडगावमधली तरुणाई आम्हाला सिद्ध करून दाखवते. खरं तर ही बाप पिढीचं काम असतं. शिराळा तालुक्यामध्ये देववाडी नावाचं गाव आहे. त्या देववाडी नावाच्या गावामध्ये अख्खं गाव दिवाळीला एकत्र येतं आणि प्रत्येकजण स्वतःचा एक दिवसाचा पगार जमा करतं एकत्र. गेली कित्येक वर्ष झाली सगळेजण, मग तो मजूर असला तर मजूर, मंत्रालयामध्ये वर्ग एकचा अधिकारी असला तर वर्ग एकचा अधिकारी एक दिवसाचा पगार जमा करतो. त्याला शिक्षण फंड असं म्हटलंय. आणि बारावीच्या नंतरचा देववाडीतला कुठलाही मुलगा कुठल्याही शाखेत शिकत असेल तर त्याचा सगळा खर्च अख्खा गाव करतो. मी ती गावं जागी झालीत, त्यांना समजलंय गावाचा अर्थच मुळामध्ये असा आहे की एकासाठी सर्व आणि सर्वासाठी एक, सेन्स ऑफ बिलॉंगिंग आणि सेन्स ऑफ वननेस या गावाचा अर्थ आहे. आणि हे कधी करायचं असतं की ज्यांना कळतं, जे गाव जागं झालंय, अन्यथा अख्खं गावच्या गाव बर्बाद झालेली गाव.